एक कोणताही चित्रपट हिट झाला की त्याच्या नावावरतीच त्याचा सिक्वेल जे आहे ते तयार करण्यात येतो, म्हणजे त्याचा दुसरा पार्ट. जसं की दे धक्का हा चित्रपट रिलीज झाला तर त्याच्या मेकर्सने खूप वर्षानंतर दे धक्का 2 नावाचा चित्रपट आपल्या भेटीस आणला. तर या व्हिडिओमध्ये असेच आपण नवीन रिलीज होणारे मराठीतील 5 सिनेमाचे सिक्वेल्स बघूया की जे आपल्या लवकरात लवकर भेटीस जे आहे ते येणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा. पहिला सिक्वेल आहे बघा saademadeteen या चित्रपटाचा. saademadeteen हा चित्रपट 2007 साली रिलीज झाला होता आणि त्या सिनेमाचा आता दुसरा पार्ट येत आहे पुन्हा एकदा saademadeteen या नावाने. यानंतर वाळवी, जर तुम्ही हा सिनेमा बघितला असेल तर किती सस्पेन्स थ्रिलर हा चित्रपट होता. याही सिनेमाचा दुसरा भाग येत आहे Valvi 2 या नावाने. हा चित्रपट सध्या प्रोडक्शनच्या फेजमध्ये आहे. त्यानंतर Huppa Huiyya, जर तुम्ही हा सिनेमा बघितला असेल, सिद्धार्थ जाधव यांचा एक कल्ट क्लासिक सिनेमा, तर तो सिनेमाही मला खूप आवडतो बघा. तर त्या सिनेमाचाही दुसरा पार्ट आपल्या भेटीस येणार आहे, त्याचं की नाव आहे Huppa Huiyya 2. त्यानंतर जर तुम्ही Zapatlela या सिरीजचे फॅन असाल तर याही सिनेमाचा थर्ड इन्स्टॉलमेंट जे आहे ते येणार आहे Zapatlela 3, ज्याचं की Zapatlela मी तात्या विंचू असं नाव आहे. या चित्रपटाचा दुसरा पार्टही रिलीज झाला होता, जो की मराठीतील पहिला 3D चित्रपट होता आणि आता Zapatlela 3ही आपल्या भेटीस येणार आहे बघा. यानंतर पाचवा आणि शेवटचा सिनेमा म्हणजे जो की मराठी इंडस्ट्रीमधील आतापर्यंतच्या हायेस्ट ग्रॉसिंग चित्रपटांपैकी एक आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे बघा बाई पण भारी देवा. केदार शिंदे यांचा हा चित्रपट जो आहे बाई पण भारी देवा, याही चित्रपटाचा दुसरा भाग जे आहे आपल्या भेटीस येणार आहे आणि या सिनेमाचं नाव असणार आहे बघा आई पण भारी देवा. तर हे टोटल 5 सिनेमा आहेत बघा जे की आपल्या भेटीस येणार आहेत. मी तर या पाचही सिनेमासाठी एक्सायटेड आहे, कारण की पाचही सिनेमे कल्ट क्लासिक मराठी मूवीज आहेत आणि नक्कीच यांचे मेकर जे आहेत त्यांचे पुढचे भाग आणत आहेत, तर नक्कीच काहीतरी वेगळं आणि काहीतरी भारी आपल्याला पाहावयास भेटेल. तुमचं मतही या सिनेमाबद्दल कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या सिनेमासाठी एक्सायटेड आहात व नाही. Thank you.